गुरुजी, मार्गशीर्ष महिना आलेला आहे आणि बऱ्याच सुवासिनींचा असा प्रश्न आहे जे वर्षानुवर्ष त्या नारळाची पूजा करतात, त्याला पूर्ण सजवून देवीचं रूप तयार करतात आणि आता मध्येच एक असं ऐकायला मिळतंय की नारळाची पूजा करू नये कारण स्त्री तत्वामध्ये ते येत नाही, असं त्यांचं मत आहे.
बरोबर.
ते कितपत खरं आहे?
ह्याच्यामध्ये नारळाची किंवा कलशाची कलशाची ज्या वेळेला आपण स्थापना करतो त्या ठिकाणी कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रसमाश्रितः असा मंत्र आहे. ज्या कलशाची तुम्ही स्थापना करताय त्या कलशामध्ये आपल्याला सात नद्यांचं आवाहन पूजन केलेलं असतं.
हम्म.
गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. त्या ठिकाणी आपण त्या कलशाची स्थापना करून नद्यांचं आवाहन, चार वेदांचं आवाहन करून त्या ठिकाणी त्याच्यावर नारळाची स्थापना केली जाते. आणि नारळाच्या स्थापनेपेक्षा आपण पाण्याची पूजा करत असतो.
हम्म.
तुम्हाला कुठल्याही सगळ्या देवांची ज्यावेळेला पूजा करायची असते त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्मामध्ये पाण्याची पूजा करायला सांगितलेली असते.
हम्म.
का तर आपोवै सर्वा देवता, हा सगळ्या देवतेंचा वास कुठं असेल तर तो पाण्यामध्ये आहे. म्हणून मग पूर्वीपासून ती पद्धत आलेली आहे की कलशाची स्थापना करून त्याच्यामध्ये आंब्याचा ढाळा, दुर्वा, सुट्टे पैसे, सुपारी हे घालून त्याच्यावर नारळ ठेवून आपण त्याच्यावर पूजा करू शकतो.
हम्म. हम्म.
आपण त्या पाण्याची पूजा करत असतो.
हम्म.
त्याच्यामुळे तिथं स्त्रीलिंगी पुल्लिंगी हा शब्द कुठेही येतच नाही.
अच्छा.
त्याच्यावर तुम्ही देवीचं आवाहन करू शकता, देवतेचं आवाहन करू शकता, कोणत्याही देवाचं आवाहन नारळ आणि सुपारीवर तुम्ही करू शकता.
हा, म्हणजे गुरुवारची जी पूजा आता सगळ्या भगिनी करणार आहेत तर त्या नारळाला नेहमीप्रमाणे
त्यांनी कलश मांडून त्या ठिकाणी त्याच्यावर नारळ ठेवून गव्हाची राशी घालून देवीचं पूजन त्या ठिकाणी त्यांनी केलं तरी चालणार आहे.
हा.